नमस्कार, खबर 24 तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज खरं तर भिवंडी लोकसभेचा निकाल लागला आहे आणि आत्ताच निकाल आल्यानुसार बाळ्यामामा म्हात्रे यांचा विजय झालेला आहे आणि शहापूरचे माजी आमदार हे आज या निकालाच्या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर जल्लोष चालू आहे, महाविकास आघाडीच्या वतीने जोरदार घोषणाबाजी चालू आहे. अनेक कार्यकर्ते इथं आत्ता जल्लोष फटाक्यांचा करत आहेत. बाळ्यामामांच्या विजयानंतरची पहिली प्रतिक्रिया माजी आमदारांची आपण घेऊया. बंधू नमस्कार, काय सांगाल, आज महाविकास आघाडीचे बाळ्यामामांचा विजय झालेला आहे, काय वाटतंय?
खरं म्हणजे ज्या दिवशी बाळ्यामामांना उमेदवारी भेटली त्याच दिवशी त्यांचा रिझल्ट आणि विजय या ठिकाणी नक्की झाला होता. कारण आपण बघितलं असेल की त्यांचे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि आज या ठिकाणी आपण बघितलं असेल की जे 6 विधानसभेमध्ये जे मतदान झालं त्याची मतमोजणी झाली, त्यामध्ये भिवंडी पूर्व आणि भिवंडी पश्चिममध्ये साधारणतः दोन्ही मतदारसंघात 1.5 लाखापेक्षा अधिकचा लीड बाळ्यामामांना या ठिकाणी मिळालेला आहे. आणि शहापूर विधानसभा मतदारसंघातून सुद्धा 12,000चा लीड या ठिकाणी बाळ्यामामांना भाजपच्या उमेदवाराच्या वरती या ठिकाणी मिळालेला आहे. आणि म्हणून आज हा विजय खऱ्या अर्थाने सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा आहे. सर्वसामान्य आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते, काँग्रेसचे आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, तसेच कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी जीवापाड काम केल्यामुळेच आजचा हा विजय या ठिकाणी झालेला आहे.
खरं तर तिरंगी लढत होती आणि या तिरंगी लढतीमध्ये कपिल पाटील हॅट्रिक करणार होते, निलेश सांबरे देखील दावा करत होते विजयाचा, परंतु हे सगळं बाजूला ठेवून बाळ्यामामांनी यात सरशी मारलेली.
खरं म्हणजे तुम्हाला मगाशी सांगितलं की ज्या दिवशी बाळ्यामामाला उमेदवारी जाहीर झाली त्याच दिवशी समोरच्यांची पायाखालची वाळू त्या ठिकाणी सरकलेली आहे. कारण आपण बघितलं असेल की बाळ्यामामा हे असे उमेदवार होते की त्यांनी कोणावरही या निवडणुकीच्या पिरियडमध्ये कोणावरही टीका टिप्पणी या ठिकाणी केलेली नाही, या ठिकाणी कोणावर आक्षेप घेतला नाही आणि म्हणून त्यांनी त्यांचं काम केलं आणि त्यांनी त्यांची स्वतःची यंत्रणा या निवडणुकीत लावली. त्याबरोबर महाविकास आघाडीचे कार्यकर्तेसुद्धा त्यांच्या जोडीला या ठिकाणी काम करायला होते आणि म्हणूनच हा विजय या ठिकाणी झालेला आहे.
आगामी विधानसभेबद्दल काय सांगाल? आगामी विधानसभा देखील मविआला आता मिळण्याची शक्यता आहे.
100% आपण देशात बघितलं असेल तर देशातसुद्धा काँग्रेस आणि इंडिया आघाडी 230-35च्या वरती त्या ठिकाणी गेलेलं आहे आणि महाराष्ट्रातसुद्धा आपले इंडिया आघाडीचे 30च्या आसपास खासदार या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि म्हणून येणाऱ्या 6 महिन्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत 100% महाविकास आघाडीचे सत्ता या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी येईल असा विश्वास या ठिकाणी वाटतो. आणि त्यामध्ये शहापूर विधानसभेची सीटसुद्धा महाविकास आघाडीची असेल एवढं ठामपणे या ठिकाणी आजच्या विजयाच्या माध्यमातून सांगतो.